भारत विरुद्ध पाकिस्तानचे क्रिकेट सामने झाले पाहिजेत, खेळांमध्ये राजकारण आणू नये, रामदास आठवले यांचं मत आहे. भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये क्रिकेट सामने झाले पाहिजे, दोन्ही देशांनी एकमेकांच्या खेळात खेळले पाहिजे, खेळांमध्ये राजकारण आणू नये. पूर्वी विरोध होत होता, मात्र तो आता बंद झाला पाहिजे, अशी अपेक्षा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केली आहे. तसेच आजची भारत विरुद्ध पाकिस्तानची मॅच आपणच जिंकणार असा दावाही त्यांनी यावेळी केलेला आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये धनंजय मुंडे यांचा कुठेही हात दिसत नाही, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांचा कुठेही संबंध दिसत नाही. विरुद्ध त्यांचा राजीनामा मागत आहेत, मात्र राजीनामा देणे किंवा न देणे यांचा अधिकार धनंजय मुंडे यांनाच आहे. पंढरपूरचा दर्शन मंडप आणि स्कायवॉकची एकशे तीस कोटी रुपयांची निविदा रद्द करू नये. devendrafadnavis आणि eknathshinde हे एकमेकांसोबत काम करत आहेत. कुठलेही विकास काम किंवा विकास निधी रोखला जाणार नाही. कर्नाटकमध्ये पुन्हा मराठी विरुद्ध कन्नड असा वाद पेटला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यामध्ये लक्ष घालावं, तात्काळ कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांशी थांबवावेत अशी मागणी मंत्री रामदास आठवले यांनी केलेली आहे.
आता एक तर आता प- भारत आणि पाकिस्तानची जी मॅच आहे ती दुबईमध्ये आहे आणि मग मलाही त्याचं निमंत्रण होतं, पण मी इकडे अ, कार्यक्रम असल्यामुळे मी आलेलो आहे. आता भारत आणि पाकिस्तानच्या जे स्पोर्ट्समध्ये मला वाटतं की राजकारण आणण्याची आवश्यकता नाही आहे, कारण भारताने जो निर्णय घेतलेला आहे, तर दुबईमध्ये जी मॅच होते आहे तर त्या दुबईच्या मॅचमध्ये पाकिस्तानबरोबर आपली इंडियाची मॅ टीम खेळते आहे आणि दुबईमधली जी मॅच आहे ती मॅच नक्की आम्ही जिंकू असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. पण पूर्वीच्या काळामध्ये थोडा विरोध होत होता, पण अलीकडे मग मला वाटतं की बा पाकिस्तानची टीम आहे त्या टीमला अनेक वेळेला आपण हरवलेलं आहे आणि आज दुबईमधली मॅच आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे. आणि भारत आणि पाकिस्तानची मॅच व्हायला काही हरकत नाही आहे आणि ती मॅच आता होत आहे.